हाय गाईज, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असणार.
सो गाईज, आज आलेत आमच्या इथे शॉपिंगला, खूप भारी वाटतंय मला. Thank you.
आणि तुम्ही बोलात पेटीएमला चालेल, पण आमच्या पेटीएमला पण पैसे नव्हते.
आणि दादा सुद्धा आलेत, भरपूर सारे शॉपिंग केले दादांनी.
पुन्हा एकदा Dinesh Patil या युट्यूब चॅनलमध्ये माझ्या युट्यूब फॅमिलीचा सहर्ष स्वागत. ही आहे आमची बसंती. ही बघ बसंती, हाय कर हाय कर, हे बघ बघ बसंती बघून तुम्हाला कोणाची आठवण येत असेल, जुलीची, जी रोशन संते शॉपची आज ओपनिंग आहे. आई एकविरा मेन्सवेअर कपड्याच्या दुकानाचा आज उद्घाटन समारंभ आहे चार वाजता. तर त्याने आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आवर्जून येण्याचा आग्रह केलेला आहे. तर मी विचार करतो आज काय करावं, तर बघतोय जर वेळ असेल तर निघण्याचा प्रयत्न करतोय. हा
मला शॉपिंगला जायचंय.
एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
तुझी शॉपिंग होईल का नाही माहिती नाही, पण माझी आज नक्की होईल, कारण आज रोशन संते नाना आहे ना, त्याच्या शॉपचं उद्घाटन आहे आणि टोटल कलेक्शन आहे. तर मी आज माझी शॉपिंग करणार.
बाय बाय, मी चाललोय.
चला मग, चला रोशन संतेच्या शॉपला आज व्हिजिट देऊया आणि त्याला नवीन व्यवसायात तो पडतोय तर त्याला आपल्या बेस्ट विशेषही देऊया.
बाय बाय, टाटा.
तर चला रोशन संतेच्या नवीन दुकानात आई Ekvira men's collections. Bye bye. तर चला मित्रांनो, आज रोशन भाईच्या दुकानाला आपण भेट देऊया, त्यांना चांगल्या चांगल्या शुभेच्छा देऊया त्यांच्या नवीन व्यवसायासाठी. आपल्याला आता बुके घ्यायचं आहे. नोवेल, चल आता नानाला बुके घेऊया आपण पहिले पटकन.
चला.
चला मित्रांनो, आमचा बुकेवाला खास आहे तंबी. त्याला बघितलं तर तुम्हाला मलंगाची आठवण येईल. बघायचं तुम्हाला, हा आहे तो मलंगा. कैसे आहे दे, अच्छा वाला बुके दे, एकदम बढिया दे कोई. बघितलं ना तुम्ही श्रीलंकेचा मलंगा, तो आता इकडे आलाय, बुके विकतो आज. हे बघा
कुछ भी कुछ भी.
कुठला घेतो? हा घेतो. अंकलने हा दाखवलाय, हा तो घेतो. ठीक आहे, चल चल, ठीक आहे. हा मित्रांनो, गाडी पंक्चर, थोडा ब्रेक. नवीन तू काय घेतलास खायला?
बर्गर किंग तो बघ तिकडे बर्गर किंग
अरे वा. हम्म, आणि याची नाश्त्याची सोय केलंय, म्हणजे आता कसं उशीर नको व्हायला ना.
दोन आहे दोन.
मित्रांनो, गाडी पंक्चर होती, पंक्चर काढलेला आहे. पुढच्या प्रवासाला आपण तयार आहोत.
हे बघा आलू टिक्की.
याने याची तयारी केलंय, कारण प्रवास खूप लांबचा आहे. काय तुम्ही आता जो व्हिडिओ बघितलास त्याच्या मम्मीला पण भूक लागते गाडीत बसल्यावर, आणि पोरालाही भूक लागते.
तर चला आता आपण तेव्हा गजानन महाराज की जय. आता जायला आपल्याला ट्रॅफिक भेटेल, एक तास तरी जाईल आपला. तर मग आता कंटिन्यू करतोय मी पुढे आणि रोशन संतेच्या शॉपजवळ पोहोचल्यावर आपण व्हिडिओ आपला चालू करू. तर चला मग नोवेल, चला भेटूया पुढे. ओके, गाडी इथेच ठेवावं लागेल आपल्याला. तो आहे समोर, गाडी इथेच लावू. आलोय नोवेल, कसं वाटतं तुला?
एकदम बरं, एक्साइटमेंट होती.
एक्साइटमेंट आहे ना? चल ठीक आहे. ए बुके पकड हातात, नीट पकड. चल थांब, जायचं ना?
चला.
चला मग मित्रांनो, आई Ekvira men's and kids wear आहे नोवेल, किड्स वेअर पण आहे.
काय?
चल हा, तुला लॉटरी लागली कारण किड्स किड्सचं पण दुकान आहे ना.
अरे चला, माझ्या दुकानात जायचं.
चला. हाय गाईज, कशा आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. हा डायलॉग माझा नाही तर रोशन संतेचा आहे आणि आज आपण रोशन संतेच्या शॉपवर आलेलो आहे, आई एकविरा कलेक्शन. तर त्याला बेस्ट विशेष द्यायला आलो आहे. तर चला कंटिन्यू करूया आपण पुढे. हाय गाईज, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असणार.
सो गाईज, आज आलेत आमच्या इथे शॉपिंगला. खूप भारी वाटतंय मला नवी मुंबईवरनं एवढ्या लांबून येणं माझ्यासाठी खूप छान गोष्ट आहे, कारण की लांबून लांबून खूप जण येतात, ते खूप भारी वाटतंय.
नाही हम्म.
आणि दादा सुद्धा आलेत, भरपूर सारी शॉपिंग केली दादांनी सुद्धा आणि बाबूनी सुद्धा.
नाही नाही, thank you thank you.
बाबूला पण माझे ब्लॉग आवडतात.
हो
बाबू, कसे वाटतात माझे ब्लॉग?
बघते कधी.
बघतो ना?
हा,
हा, तर हा पण बघतो. धन्यवाद, तुम्ही आले, असे येत राहा.
नाही नक्कीच नक्कीच, तुमच्या मनापासून शुभेच्छा.
Thank you.
आणि तुम्ही बोलात पेटीएमला चालेल, पण आमच्या पेटीएमला पण पैसे नव्हते.
<laughs>
वहिनी वगैरे सर्व आहेत. तर आम्ही आता सांगता येतो. चला एकदा पुन्हा एकदा तुला हार्दिक शुभेच्छा.
चला, मी पण आता बंदच करतोय, खूप टाइम झाला, खूप थकलो गाईज मी सुद्धा.
हा
आता निघतो. आज ओपनिंग होती, दादा पण ओपनिंगच्या दिवशी झाले, खूप भारी वाटतंय.
नाही चांगलं चांगलं.
रुको जरा, सबर करो.
मित्रांनो, आमची शॉपिंग झालेली आहे आणि चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.
थांबा मग, मला बोलायचं, मला बोलायचं.
बघ बसत ये. हे बघ, अरे अरे अरे, बसत आली. बघ इकडे बसत बसत. अरे,
ना, तुम्ही जर आता बघत असणार या ब्लॉगला तर तुम्हाला आतून कॉंग्रॅच्युलेशन तुमच्या दुकानासाठी.
thank you, thank you.
चला.